Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड news channel.
Sinhagad college of engineering, Kordi येथे 23 ऑगस्ट 2025 रोजी "माय स्टोरी मोटिव्हेशनल सेशन बाय सक्सेसफुल इनोव्हेटर" या विषयावर प्रेरणादायी व्याख्यान आयोजित करण्यात आले असल्याची माहिती महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर स्वानंद कुलकर्णी यांनी दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख पाहुण्यांचा स्वागत आणि सत्कार करण्यात आला. या सत्रात प्रमुख वक्ते म्हणून स्वप्नील पाटील, मंगळवेढा औद्योगिक वसाहत यांनी मार्गदर्शन केले. हे व्याख्यान इन्स्टिट्यूट इनोव्हेशन काउन्सिल सेल अंतर्गत घेण्यात आले. पाटील यांनी त्यांच्या शैक्षणिक प्रवासातील संघर्ष, नाविन्यपूर्ण कल्पना राबवताना आलेल्या अडचणी, मिळवलेले यश आणि समाजासाठी केलेल्या कार्याचा प्रेरणादायी अनुभव विद्यार्थ्यांसोबत शेअर केला. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलं की अपयश हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे. मेहनत, जिद्द आणि चिकाटी याच्या जोरावर काहीही शक्य आहे. या विचारांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि नवी ऊर्जा निर्माण झाली. अनेक विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून आपल्या शंका दूर केल्या. या कार्यक्रमात 100हून अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमास विभागातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.